हाय गाईज, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रविवार असल्यामुळे आम्ही चाललो आहे जागृती स्पोर्टला बॅट घ्यायला. अचानक ठरलेलं आहे, तर आम्ही चौघे निघालो आहोत. रेनी सीझन चालू होईल त्यासाठी आपल्याला टीमसाठी बॅट घ्यायला. तर तुम्ही बघताय आज सकाळी पाऊस आहे, मस्त थंडगार वातावरण आहे. आम्ही आता पोचलेलो आहोत. नेवालीवरून लेफ्ट मारलात की दोनशे तीनशे मीटरवरती असेल जागृती स्पोर्ट, लेफ्ट साईडलाच आहे. तर इथे खूप सुंदर कलेक्शन आहे न्यू. हा जतीन भाई आहे. तर आम्ही इथे बॅट घ्यायसाठी आणि ट्रॅक घ्यायसाठी आणि टी शर्टसाठी आलो होतो. आणि हे न्यू कलेक्शन आहे पूर्ण, खूप व्हरायटी आहेत, तर तुम्हाला बघायला भेटतील इथं आलात तर नक्की भेट द्या. पूर्ण नवीन आहे, नवीन सीझन चालू झाल्यामुळे हे तयार केलेले आहेत रेनी सीझनसाठी. आणि आमच्या टीमचा फलंदाज तात्या पॉवर, सर्व तात्या बोलतात त्याला, तो बॅट चेक करतोय आता. आणि इकडे बघाल तर इकडे टेनिस, डबल टेनिसच्या सीझनसाठी दिवाळीनंतर त्यासाठी त्यांनी स्टॉक आणून ठेवला आहे. त्याच्याच बाजूला त्याचा दुसरा पण गाला आहे, त्यामध्ये तो पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग एक करतो, नवीन बॅट तयार करतो. तो मशीन लावत आहे आता. आम्ही एक बॅट घेतली त्याच्याकडून, दोन ट्रॅक घेतल्या. तुम्ही पण नक्की भेट द्या जागृती स्पोर्टला, चांगलं नवीन नवीन कलेक्शन आलं आहे तिथे, तुम्हाला पण आवडेल. हा हीटर आहे, त्यामध्ये बॅट वेट कमी करण्यासाठी, आणि ही बॅट घेतलेली आहे मी, त्यासोबत हा फोटो आहे. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा. Thank you.